पोरगी गेली पण घर कसं ओक ओक वाटते नाही?
तर ओको ओको वाटणारच हो.
दिवस असून रात्र झाल्यासारखी वाटते.
अगदी माझ्या मनातलं बोललात. त्या अंधारात तर माझ्या डोळ्यासमोर काजवे चमकल्यासारखं मला वाटतंय. केव्हा एकदा ती मुलगी सून म्हणून या घरात येईल असं मला झालंय.
अगदी माझ्या मनातलं बोललात.
तुमच्या मनातलं बोललो ना मी.
गंगाराम,
गंगाराम,
माझ्यासाठी ज्यूस पाठव.
बाईसाहेबांना ज्यूस घेऊन ये. सांगतो ना मी, मी सांगितलं ना, मी पण सांगतोय.
आपले ग्रेट पप्पा असताना तू हिची काय काळजी करतो? तू त्यांना सांग, ते सगळं ठीक करतील. तू त्यांना सांग रे, जा रे जा.
पप्पा, मी डॉलीशी लग्न करणार नाहीये.
काय मी मूर्ख आहे का तिच्याशी तुझं लग्न करून द्यायला?
पण आताच तुम्ही आईला म्हणत होतात की
काय करणार बाबा, मला बायको राजकारणी मिळाली आहे, मलाही राजकारण खेळावंच लागतंय.
म्हणून का मी त्या मुलीशी लग्न?
एक मिनिट, या घरची सून जी तुझ्या मनात आहे तीच होईल माया.
पप्पा
<laughs>
लय बेस्ट बोललात साहेब.
पण त्यासाठी तुला एक नाटक करावं लागेल.
नाटक?
आईला जाऊन निक्षून सांगायचं की मी म्हणजे तू त्या मुलीशी लग्न करणार नाही, मी सुद्धा तिचीच बाजू घेईन. लक्षात ठेव, मी तिचीच बाजू घेईन. मग तू माझ्या तोंडावर मला उत्तर दे. इकडे.
काय म्हणतात?
<laughs> येस,
पप्पा, you great, you great पप्पा.
आपण काय करता इथं बरं ज्यूस बिस द्या, चला. घुंगर बांधतायत.
आई, ए आई ग,
किंचाळ्याला काय झालं?
मी तुला स्पष्ट सांगतो, मी त्या डॉलीशी लग्न करणार नाही.
तुला तिच्याशीच लग्न करावं लागेल.
मुळीच करणार नाही. माझं मायावर प्रेम बसलंय.
ते तू तिच्या डोळ्यात गुलाब पाणी घालत होतास ना, तेव्हाच ओळखलं होतं मी. हे बघ माझा ऐक, डॉलीचे वडील लग्नात तुला भरपूर हुंडा देणार आहेत. तो राम मायचा बाप, तो काय देणार तुला? त्याच्याकडे आहे का द्यायला? आणि डॉलीचे वडील तुला लग्नात सेलो कार देणार आहेत.
मला त्या सीएलओ कारशी लग्न करायचं नाहीये.
अजय, हे तुमचं काय चाललंय हे मी मगापासून ऐकतोय. हे बघ, तुझं हे प्रेम प्रकरण या घरात चालणार नाही, मी तुला सांगून ठेवतो.
हे तुम्ही सांगताय पप्पा मला?
हा, मी सांगतोय. आमच्या वेळेला असले चाळे नव्हते. वडील माणसांनी उठ म्हटलं की उठायचं आणि बस म्हटलं की बसायचं, एवढंच आम्हाला माहिती होतं.
तुम्ही कोणाला सांगताय पप्पा? तुमच्या दोघांचं काय होतं हे मला चांगलं माहितीये.
काय माहिती तुला? काय माहितीये?
तुम्ही दोघं एकमेकांवर प्रेम करायचा आणि तुम्ही आईला पळून आणलेत, हे खरंय की नाही?
साफ खोट आहे हे, साफ खोट आहे. मी तिला पळून आणलेलं नाहीये, ती आपणहून आपल्या घरातून माझ्याबरोबर पळून आलेली आहे.
सॉरी यार रजनी, मी चुकून बोलून गेलो. खरं म्हणजे मला बोलायचं नव्हतं, पण
एक शब्द बोलू नका. मला हे लग्न मान्य नाही. तो तुमचा जीवलग मित्र ना, तो माझ्या मुलाला काय देणार? ती दळभद्री माया, जिच्या गळ्यात मुलाचा एक दागिना सुद्धा नाही, ती ती या घरची सून होणार?
तुझ्यासारखेच दागिने रामने तिला करून ठेवले.
कशाला माझी समजूत घालताय? तो काय देणार? सोन्याचा नारळ?
पण आता अजयला काय सांगायचं? जे बोलायचं नव्हतं ते बोलण्याच्या ओघात सगळं बोलून गेलो.
आता निस्तरा आपल्या चिरंजीवाचं लग्न त्या मायाशी लावून द्या.
हा नाही, पण आपण इतक्या लवकर माघार घ्यायची मला पटत नाहीये.
हे बघा, हे प्रकरण आता हाताबाहेर गेले.
हा हा
आपल्याला अजयचं ऐकावंच लागेल.
हा मग आता सांगतो जाऊन तसं त्यांना, नाहीतर आज ते मुंबईला जायला निघाले. पण इतक्या लवकर माघार घ्यायची मला पटत नाही.
हे बघा, तुम्ही जाऊन त्यांना सांगा तसं.
जशी तुझी मर्जी.
थांबा, मी या कार्याला माझ्या मनाविरुद्ध संमती दिली आहे आणि तो विरोध नेहमीच राहणार. पण विजयचं लग्न मी माझ्या पसंतीच्या मुलीशीच करणार. त्यावेळी तुम्ही नाक खुपसता कामा नये.
<laughs> माझं नाक एवढं लांब कुठे की मी खुपसणार. <laughs>
थांबा, हे कार्य माझ्या मनाविरुद्ध होत असलं तरी निदान सालंकृत कन्यादान झालं पाहिजे.
झालंच पाहिजे. मी आता जाऊन तसं त्यांना सांगतो की सालंकृत कन्यादान हे झालंच पाहिजे. जाऊ.
हो जा.
हा हे त्या लोकांना साखरपुडा वगैरे करूनच इथून जाऊ दे. हा, आपण सगळ्या जवळच्या मंडळींना म्हणजे बबनला वगैरे बोलूया.
Oh, shut up! उद्यापासून हा पिझ्झा इथे दिसता कामा नये. गंगाराम!
नाही माया, तू इथनं जाण्यासाठी नाही आलीस, तू इथं कायमची राहण्यासाठी आलीस.
काका,
तू या घरची सून होणार आहेस माया.
विश्वनाथ, मला हे पटत नाही. वहिनींना विचारल्याशिवाय.
वहिनीची काही काळजी करू नकोस तू राम, मी तिला सगळं काही समजावलंय.
अरे पण
तू आता काही बोलू नकोस राम. जा बाळ, देवाला निरांजन लाव आणि नमस्कार कर. बघ, त्या मुक्या प्राण्याला सुद्धा वाटतं की तू इथनं जाऊ नयेस.
जा बेटा जा.
विश्वनाथ.
मायाला मी इथून मुद्दाम जायला सांगितलं राम.
का रे?
हा दागिन्याचा डबा, लग्नात सालंकृत कन्यादान कर राम.
अरे
घे. आणि हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, ही गोष्ट मायाला सुद्धा कळता कामा नये की हा दागिन्याचा डबा मी दिलाय. हा हा राम.
विश्वनाथ, विश्वनाथ.
चला तोंड गोड करा. हा. पेढे घ्या, घ्या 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 घ्या.
आ, आ,
हा, पेढे घ्या.
वंस अहो घ्या ना.
आ, त्या कशा घेत नाही ते मी बघतो ना. तोंड उघडा, तोंड उघडा. हे बघा, तू तोंड नाही उघडलं मला नाक दाबावं लागेल. तोंड उघडा, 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 उघडा.
बघतेल की.
अगं खा की, ते करत्यात तसं आपण करायचं. अरे आजकालच्या टाईल प्रमाणे फॅशन प्रमाणे वागायला नको का? खा. ये शाबाश.
अशा खुशीच्या प्रसंगी उगाच रंगाचा बेरंग करू नका. अरे राम, आजची मैफिल रंगली पाहिजे.
हा काय?
विहीणबाईंचा आनंद द्विगुणित झाला पाहिजे. एखादं गाणं होऊन जाऊन दे.
गंगे गंगे चल लवकर चल लवकर.
अरे हात काय धरतोयस?
अगं मुंबई म्हणजे माणसांचा समुंदर आहे, तिथं हरवलीस तर कुठं डुबक्या मारत शोधू तुला.
ते बघ, मेजरला बी आवडत नाही तुझं असलं वागणं.
तो चिडलाय, त्याला हात धरायला कोण नाही म्हणून. चल रे बाबा, मुंबईला जाऊन शोधू तुझ्यासाठी कोणतरी. चल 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 पळ लवकर, चल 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 रे बाबा, चल लवकर, चल चल.
अरे येते की. अरे मेजर चल की. हे रुखवताचं बघ ना किती सुंदर आहेत पावलं. अगं काळजी करू नकोस, तुझ्या लग्नात मी बघ नक्की ना.
असंच हवंय.
किती छान
शुभमंगल सावधान, स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकं चिंतामणी थेऊरं शुभमंगल सावधान. तदैव लग्नं सुदिनं तदैव ताराबलं चंद्रबलं तदैव विद्याबलं दैवबलं तदैव शुभमुहूर्त सावधान. चला माळ घाला, वाजवा हो वाजवा.
चला मंडळी, आता सुरुवात करायला काय हरकत नाही.
हरकत नाही कशी, हरकत आहे. हो हो हरकत आहे.
हो नाही कसं हरकत आहे.
घास घ्यायला सांगा घास.
हा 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 असा नाही असा नाही, आधी उखाणा घ्या मग घास भरवा.
हो, हो, आधी उखाणा मग घास. त्याच्याशिवाय जेवल्याशिवाय वाटत नाही.
सत्यवानासाठी सावित्रीने यमाचा पुरवला पिछा. अजय रावांमुळे अखंड सौभाग्य मिळावं हीच माझी इच्छा.
अरे वा वा, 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 वा. अजय आता तूही नाव घे.
हो अजय, आता तू सुद्धा नाव घ्यायला हवं. हा
हो अजय नाव घे, नाव घे.
आई वडील, भाऊ, नोकर चाकर, गोकुळासारखं घर, या सुखाच्या संसारात मायाची भर.
आता सुरुवात करायला हरकत नाही.
एक
जिलेबी. मॅडम जिलेबी देता ना? दोन. Thank you. Jalebi. Thank you.
पाणी.
पाणी पाणी.
बसा पाणी पीत.
Thank you.
बेळगावच्या मुलीनं पुणेकराला पाणी पाजलं.
लीला, ए लीला, अगं लीला लवकर चल, लोक थांबलेत तुझ्यासाठी ओटी भरायला. मायाची ओटी भर म्हणजे नवऱ्या मुलाला निघायला बरं.
मी तुम्हाला अगोदर सांगितलंय, मी तिची ओटी भरणार नाही म्हणजे नाही.
अगं हळू. लीला, अगं माझी बायको म्हणून, मायाची आई म्हणून आतापर्यंत तू सगळं काही केलंस. आता पाठवणीच्या वेळेला मायाची ओटी भर, आशीर्वाद दे. म्हणजे
आशीर्वाद? तिच्या सुखासाठी तुम्ही माझी ओटी रिकामी ठेवली त्याचं काय? पण या जन्मी मी तिची ओटी भरणार नाही.
आज इतकी वर्ष माझ्याबरोबर संसार केलास आणि अशा या आनंदाच्या प्रसंगी, शुभ प्रसंगी तू तू कैकई सारखी वागते.
हो हो, मी कैकई सारखी वागते.
हळू.
पण मी काही कुणाला वनवासात पाठवलं नाही. उलट मीच वनवास भोगला आहे. पण प्राण गेला तरी त्या काठीची ओटी काय मी भरणार नाही.
मग इतकी वर्ष माझ्याबरोबर संसार कशाला केलास? आपल्या पोटाची खळगी भरायला? त्याच वेळेला निघून जायला हवं होतस.
तसं झालं असतं ना तर फार बरं झालं असतं. निदान पश्चाताप करण्याची वेळ तरी माझ्यावर आली नसती.
मग का का थांबलीस तू? आजही तू निघून जाऊ शकतेस, पण जायच्या अगोदर आईचं एक कर्तव्य करून जा. माईची ओटी भरतो. हवं तर हवं तर मी पाया पडतो तुझ्या लीला. बेटा.
नाही पप्पा, आजवर देवाने तुम्हाला माझ्यामुळे खूप वाकवलं.
बेटा,
माझी ओटी नाही भरली म्हणून काय झालं? मला तुमचे आशीर्वाद पुरेसे आहेत पप्पा.
हो बेटा.
तुम्ही सुखाने संसार करा पप्पा.
बेटा.
पप्पा, मला असं तसंच निरोप देणार ना?
तू स्त्री नाहीस, तू स्त्री नाहीस, कायदाशीर आहेस, कायदाशीर.
शपथ आहे तुम्हाला पप्पा, मला हसत हसत निरोप द्या.
चल बेटा.
आई येते.
ताईसाहेब ओटी.
माफ कर सुनबाई, पण घरच्या लक्ष्मीचं असं स्वागत व्हावं याचं मला फार वाईट वाटतं.
नाही बाबा, असं बोलू नका. सासूबाईंना प्रवासाचा शीण आला असेल.
हा
तुम्ही त्यांची काळजी घ्या.
हा, हे घे तुझा आतमध्ये. मी सासूबाईंच्या तब्येतीकडे जरा बघतो. आज जे तुम्ही काही केलं ते चांगलं केलं नाहीत.
मला तुमचं लेक्चर ऐकायचं नाहीये.
तुम्ही स्वतःच लोकांना लेक्चर देता, दुसऱ्यांचं लेक्चर तुम्ही कशाला ऐकणार? पण मी तुम्हाला लेक्चर द्यायला आलेलो नाही, मी तुम्हाला फक्त जाणीव करून द्यायला आलोय. एक गोष्ट लक्षात ठेवा, सून ही घरची लक्ष्मी असते. ती फक्त ओळखता यायला हवी आणि त्यासाठी दिव्य दृष्टी लागते.
ही लक्ष्मी दरिद्री भिकारडी. खरी लक्ष्मी होती मंत्र्याची मुलगी, शिकली सवरलेली, फॉरेनला वाढलेली.
या घरात गंगेच्या काठी जन्मलेली मुलगी सून म्हणून हवी आहे, थेम्स रिव्हरच्या काठी जन्मलेली नकोय.
ती आली असती तर बरोबर हुंडा आणला असता, चालो गाडी आणली असती.
बंद करा, बंद करा. किती हे पैशाचं वेड. काय कमी आहे तुम्हाला? हा, काय कमी आहे तुम्हाला या घरात? धन दौलत, पैसा अडका, बंगला, काय कमी आहे तुम्हाला या घरात? समाजाची धुरा वाहणारे पुढारी लोक तुम्ही. त्यागाच्या गोष्टी तुम्ही लोकांना सांगता. हुंड्याची प्रथा बंद झाली पाहिजे, ती प्रथाच नष्ट करा, अशा घोषणा तुम्ही आपल्या भाषणातून लोकांना देता आणि स्वतःच्या घरात मात्र अशाच प्रथेला तुम्ही खतपाणी घालता. एक लक्षात ठेवा, आज ही खरी खुरी लक्ष्मी तुमच्या घरात सून म्हणून आलेली आहे. एक दिवस असा उजाडेल, त्यावेळेला तुम्हाला तिचं महत्व कळेल, पण त्याआधी वेळ टळून गेलेली असेल. आणखी एक, सोन्याच्या नारळानं कधी लक्ष्मीची ओटी भरत नाहीत.
माया, जरा इकडे ये.
माझा चष्मा दिसत नाही आणि रामायण वाचल्याशिवाय मला झोप येत नाही. जरा वाच.
हो.
अगं पाठ घे, इतकी घाई कसली आहे तुला? पाठ घे. हम्म, वाच.
प्रभू रामचंद्राच्या मिलनासाठी सीताही उत्सुक होती. ती आपल्या रामाशिवाय जगूच शकत नव्हती.
इतकी घाई कशाला, आरामात वाच.
साहेब, दुधाचा गलास कुठे ठेवू?
ठेव माझ्या बोडक्यावर.
बोडक्यावर दुधाचा?
अरे तिकडे ठेव आणि जा रे बाबा. अरे थांबलास कशाला, जा ना.
माझ्यावर कशा पायी कावताय, जातोय की.
पण कैकेयीला रामाचं सुख पाहवत नव्हतं. तिला रामाबद्दल अतिशय.
पुरे, त्या ओळी सोड आणि पुढचं वाच.
रामाचा वियोग सीतेला सहन होत नव्हता. रामाचीही तीच परिस्थिती होती. सीतेला रामाने पुष्कळ शोधलं, पण सीता कुठेच नव्हती. सीतेवरील अतिशय प्रेमाने राम व्याकुळ झाला होता. लक्ष्मणाने रामाला खूप समजावलं, पण व्यर्थ, कारण सीतेशिवाय राम जगूच शकत नव्हता.
गंगे, ए गंगे, काय आहे आता वरती बेडरूम मध्ये नवरा बायकोचा हंड्री मून चालला असेल.
काय रे? हंड्री मून म्हणजे काय?
हंड्री मून, हंड्री मून
म्हणजे काय?
हंड्री मून म्हणजे ते नवरा बायको. आता कसं सांगायचं हिला, आपलं लगीन होईल ना तेव्हा कळल तुला.
शरीर कुठेही असलं तरी मनाची ओढी रामाकडेच होती.
लाईट गेले, लाईट गेले, लाईट गेले, लाईट गेले, लाईट कसे गेले, लाईट कसे गेले?
सासूबाई, मी काय करू?
काय करणार, जा.
गंगे, गंगे, लाईट गेले लंग.
अरे अंधाराचा फायदा घ्यायचा नाही. हम्म.
हम्म.
फार लवकर आलीस.
मी तरी काय करणार? सासूबाईंनी रामायण वाचून दाखवायला सांगितलं. आज आपल्या लग्नाची पहिली रात्र. मला रडवू नका हो. माझी काहीच चूक नाहीये.
माया, ये बैस. चूक माझीच होती. आपल्या दोघांच्या एकांतात ही तिसरी जाणारी वस्तू कशाला? हा?
कुलदेवतेच्या दर्शनाला चाललात, संध्याकाळी लवकर परत या.
आपलंच देऊळ आहे, आपणच त्या देवळाचे ट्रस्टी आहोत. हा, तिकडे उतरण्याची पण सोय आहे. आजची रात्र तुम्ही तिकडेच उतरा. हा,
काय सांगत होतात?
काही नाही, मी जर सांगतो की वाटे तिकडे तिकडे कुठे थांबू नका, दिवसा ढवळ्याच परत या. हा, सांगितलेलं लक्षात ठेव.
हा.
हा, सांभाळून द्या रे.